फुटलं कोण? ठाकरे की पवार? की ठाकरे आणि पवारांच्या गटापैकी निवडक खासदार? का ठाकरेंना टाळून पवारांनी गेम केली, पवारांना टाळून ठाकरेंनी गेम केली? का या दोन्ही नेत्यांना काहीच न कळू देता गतवेळी या दोन्ही नेत्यांच्या आमदारांनी पलटी मारली तसंच झालं. आता हे आपण का बोलतोय तर काल झालेली निवडणूक, काल उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक पार पडली. निकाल लागला तेव्हा एनडीएचे उमेदवार सीपी राधाकृष्णन् यांना 452 मतं मिळाली. वास्तविक एनडीएचा कोटा 427 मतांचा, पण त्यांना 25 अधिकची मतं मिळाली. त्यामुळे 25 मतं फुटली हे तर फिक्स झालं. पण फक्त 25 मतच फुटली का तर तसंही नाही. 15 मतं बाद झाली, ज्यातली 10 मतं एनडीएच्या उमेदवाराला पडलेली होती. म्हणजेच एकूण 35 मतं एनडीएच्या उमेदवाराला अधिकची मिळाली. आता यातली महाराष्ट्रातली मतं किती, काँग्रेस खासदारांची मतं किती हे सांगता येणं शक्य नसलं तरीही या मतांपैकी काही मतं ठाकरे आणि पवार गटाची असल्याची चर्चा दिल्लीत सुरू झाली आहे. हाच धागा पकडून श्रीकांत शिंदे यांना माध्यमांनी प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी समझने वाले को इशारा काफी है असा डायलॉग मारला. त्यामुळे चर्चा चालू झाली आहे ती खंजीर कोणी कोणाच्या पाठीत मारला आहे. पवारांनी ठाकरेंच्या, ठाकरेंनी पवारांच्या, शिंदेंनी ठाकरेंच्या की अजित पवारांनी शरद पवारांच्या? नेमक्या चर्चा काय सुरू आहेत समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवात करूया ती प्रोसेस समजून घेऊन. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत व्हीप नसतो, मतदान गुप्त पद्धतीने असतं. त्यामुळे कोणत्या खासदाराने क्रॉस वोटिंग केलं हे समजू शकत नाही. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे जरी क्रॉस वोटिंग केलं तरीही तो खासदार आता दुसऱ्या पक्षात गेलाच असं म्हणता येत नाही. आपल्या पक्षासोबत एकनिष्ठ राहून देखील क्रॉस वोटिंग करणं ही आजवरच्या राजकारणातली एक प्रकारची परंपराच राहिलेली आहे. पण इथे मुद्दा आहे तो गेल्या 3 वर्षांपूर्वी घडलेल्या राजकीय घडामोडीचा. महाराष्ट्रात अशाच प्रकारे विधान परिषद आणि राज्यसभेच्या खासदारांसाठी निवडणुका होत्या. या निवडणुकांमध्ये क्रॉस वोटिंग झालं. फुटले फुटले अशी चर्चा रात्री चालूच होती, तोच आमदारांची गाडी थेट गुजरातमध्ये गेली होती. त्यामुळे अलीकडच्या काळात क्रॉस वोटिंग झाल्यानंतर पायाखालची जमीन डळमळीत होऊ लागली आहे. आपले खासदार आमदार विरोधी पक्षाच्या संपर्कात आहेत आणि असे आमदार खासदार कधीही सोडून जातील म्हणूनच या कृतीकडे पाहिलं जाऊ लागले. थोडक्यात आतापर्यंत क्रॉस वोटिंगला इतकं सिरियसली पाहिलं जात नव्हतं, पण महाराष्ट्रातल्या विधानसभा आणि राज्यसभेच्या निवडणुकांमधील क्रॉस वोटिंगच्या फटक्यानंतर झालेल्या बंडामुळे आता क्रॉस वोटिंग सिरियसली घेतलं जाऊ लागलंय. आता येऊया महाराष्ट्राकडे. फुटले तर ते महाराष्ट्राचेच फुटले असतील अशी शंका घेतली जाऊ लागली आहे. त्याचं कारण श्रीकांत शिंदेंचं स्टेटमेंट. श्रीकांत शिंदेंनी समझने वाले को इशारा काफी है असं वक्तव्य केल्यानंतर महाराष्ट्राकडे बोट दाखवलं जाऊ लागलंय. त्यामुळे मुद्दा येतो तो महाराष्ट्रातले कोणते खासदार फुटले असतील, तर सुरुवात होते ती काँग्रेसपासून. काँग्रेसचा एकही खासदार आणि एकाही खासदाराचं मत फुटलं नाही असं 100% म्हणता येत नाही. राज्यातल्या विधान परिषद आणि राज्यसभेच्या निवडणुकीत काँग्रेसची देखील मतं फुटली होती अशी चर्चा झालेली. अशा वेळी शांत राहून हवा तो कार्यक्रम साध्य करणाऱ्यांमध्ये काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींचा देखील नंबर लागत असतो. काँग्रेसच्या खासदारांच्या मत फुटीचं कारण ठरू शकतं ते म्हणजे एकमुखी असं राज्याचं नेतृत्व काँग्रेसकडे नाही, जे या खासदारांवर कंट्रोल ठेवताना दिसतंय. विदर्भातले खासदार पटोले, वडेट्टीवार अशा नेत्यांमध्ये विभागले गेलेत. त्या त्या विभागातले नेते आणि तशी भूमिका हे खासदार घेताना दिसून येत आहेत. अर्थात राज्य पातळीवरचा कंट्रोल नसल्याचा फायदा अशा क्षणी हे खासदार घेताना दिसू शकतात. त्यातही संबंधित खासदारांचं नेतृत्व भाजपसोबत जुळवणी करण्याच्या मनस्थितीत असेल तर असे खासदार क्रॉस वोटिंग करू शकतात. काँग्रेसचे खासदार देखील क्रॉस वोटिंगचा भाग असू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे राज्य पातळीवरचा भाजप नेत्यांचा कंट्रोल. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांचा पक्षाबाहेर देखील कंट्रोल वाढत आहे. काँग्रेसच्या खासदारांना खासदार निधीपलीकडे महत्त्व उरलेलं नाही असं सातत्यानं दिसून येतं. अशावेळी राज्यातील सत्तेच्या नेतृत्वासोबत चांगले संबंध निर्माण करण्याचा हे खासदार प्रयत्न करत असतात. प्रत्यक्ष पक्षातून फुटायचं नाही, पण गरज असेल तेव्हा मदत करायची हे अशा खासदारांचं धोरण असतं. त्यातूनच काही खासदारांच्या मतांची जुळवाजुळव स्वतः देवेंद्र फडणवीसांनी देखील केली असू शकते. थोडक्यात फुटले ते फक्त ठाकरे आणि पवारांचेच खासदार, काँग्रेसचं एकही मत फुटलं नाही असं म्हणता येत नाही इतकंच. आता नंबर लागतो तो पवारांच्या राष्ट्रवादीचा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे लोकसभेत 8 खासदार आहेत. त्यापैकी 7 खासदार अजित पवारांच्या संपर्कात असल्याची बातमी इंडियन एक्सप्रेसमध्ये आली होती. सुनील तटकरेंनी या खासदारांना संपर्क केला, त्यानंतर सुप्रिया सुळेंनी सुनील तटकरेंना फोन केला अशा बातम्या तेव्हा आल्या होत्या. या 8 खासदारांना सोडून राज्यसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 खासदार आहेत. यात स्वतः शरद पवार आहेत, दुसऱ्या फौजिया खान आहेत. दुसरीकडे उरतात ते लोकसभेचे 8 खासदार. सुप्रिया सुळेंना वजा केलं तर राहतात 7 खासदार. आता या 7 खासदारांमध्ये धैर्यशील मोहिते पाटील आहेत, ज्यांचे बंधू रणजित मोहिते अजूनही विधान परिषदेवर आहेत, ज्यांच्यावर भाजपने कारवाई केलेली नाही. धैर्यशील मोहितेंवर जयंत पाटलांचा प्रभाव असल्याचं बोललं जातं. दुसरे खासदार आहेत निलेश लंके, तिसरे आहेत भास्कर भगरे, चौथे आहेत अमोल कोल्हे, पाचवे बजरंग सोनवणे, सहावे अमर काळे, सातवे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा. आता प्रत्यक्ष कोणावर आरोप करता येत नसले तरी प्रत्येक खासदार एकनिष्ठच आहे असंही म्हणता येत नाही. बाळ्यामामांचा इतिहास तर 7-7 पक्षांचा राहिलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, त्या संदर्भातील मदत वगैरे अशा अनेक निकषांवर यातली मतं फुटू शकतात. सध्याचं तरी मेन कारण म्हणजे जे खासदार मूळ राष्ट्रवादीचे आहेत ते अजित पवारांसोबत जुळवूनच घेण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा निवडणुकीत केंद्रामध्ये आपल्या मताचं महत्त्व ओळखून स्थानिक समीकरणं जोडून घेण्यावर खासदार भर देऊ शकतात हे मात्र नक्की. थोडक्यात यातले सगळेच सेफ आहेत असं सांगता येत नाही. कदाचित पवार आणि अजित पवारांचं सख्य पाहता समजून उमजून गोळाबेरीज झालेली असू शकते असंही बोललं जातंय. त्यानंतर सर्वात मोठी चर्चा होतीये ती ठाकरेंची. ऑपरेशन टायगर होणारच आहे अशा चर्चा चालू असतात. 6-8 महिन्यांपूर्वी अशा चर्चा जोरात चालू होत्या. मात्र त्यानंतर एकनाथ शिंदेंनाच डावललं जात असल्याचं नरेटिव्ह मोठं होत गेलं आणि ठाकरे गटातच राहून संयम ठेवू अशी भाषा ठाकरे गटाच्या खासदारांकडून येऊ लागली असं सांगण्यात येतं. पण याचा अर्थ गरजेच्या क्षणी शिंदेंसाठी धावून जाऊन आपला एक पाय शिंदेंच्या पक्षात ठेवण्याची कामगिरी ठाकरे गटातले खासदार करूच शकतात. आता ठाकरे गटाचे लोकसभेचे खासदार आहेत 9, तर राज्यसभेचे खासदार आहेत 2. राज्यसभेतले एक खासदार आहेत संजय राऊत, तर दुसरे आहेत प्रियंका चतुर्वेदी. मध्यंतरीच्या काळात प्रियंका चतुर्वेदी आणि मोदींची भेट झाली. पुढच्याच वर्षी त्यांच्या खासदारकीची मुदत संपत आहे. संख्याबळ पाहता चतुर्वेदींचा नंबर परत लागेल असं म्हणता येत नाही, त्यामुळे इथेही संशय आहेच. दुसरीकडे बोलूया ठाकरेंच्या 9 खासदारांबाबत. या खासदारांमध्ये अरविंद सावंत, अनिल देसाई, ओमराजे निंबाळकर, बंडू जाधव, नागेश पाटील आष्टेकर, संजय दीना पाटील, संजय देशमुख, राजाभाऊ वाजे, भाऊसाहेब वाकचौरे असे खासदार आहेत. यातले काही जण ठाकरेंचे एकनिष्ठ म्हणून ओळखले जातात, पण ठाकरेंच्या एकनिष्ठतेच्या व्याख्येत कधी काळी स्वतः एकनाथ शिंदे देखील येत होतेच की, त्यामुळे यातला एकही खासदार शिंदेंच्या गळाला लागला नाही असं म्हणता येत नाही. स्थानिक समीकरणं देखील या खासदारांसाठी महत्त्वाची आहेत. ठाकरे गटाच्या खासदारांबाबत होणारी चर्चा म्हणजे यातले काही खासदार पहिल्यांदाच निवडून आले आहेत, काही सातत्यानं फक्त विरोधात राहण्याला कंटाळले आहेत. राज्यात सत्ता नाही, केंद्रात सत्ता नाही, मग खासदारकीचा वापर फक्त टोल माफीसाठीच होत असल्याची तक्रार हे खासदार आपापसात करत असतात. साहजिकच अशा मोक्याच्या क्षणी भविष्याची दिशा ओळखून अंतर्गत संबंध चांगले ठेवण्यावर या खासदारांचा भर असू शकतो. थोडक्यात ठाकरेंचे खासदार देखील फुटले असतील असं म्हणण्याला स्कोप आहे. पण हे झालं व्यक्तिगत पातळीवर. स्वतः ठाकरे आणि पवारांनीच वेगळी भूमिका घेतली नसेल असंही म्हणता येत नाही. शरद पवार आणि अजित पवारांच्यात बंडानंतर इतक्या भेटी झाल्या की आता या भेटींच्या बातम्या देखील होत नाहीत. शरद पवारांच्या आमदारांची, खासदारांची कामं अजित पवारांच्या मार्फत होत असतात अशी चर्चा देखील चालू असते. थेट जायचं नाही पण मदत करायची असं धोरण शरद पवारांनी अजित पवार गटाबाबत घेतल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे राज उद्धव एक झाल्यास आणि ठाकरेंनी मविआ सोडल्यास काय हा मुद्दा पवारांसमोर आहे. अशावेळी नेहमीप्रमाणे एक दरवाजा उघडा ठेवण्याचं धोरण पवारांनी ठेवलं असू शकतं. ठाकरेंना गाफील ठेवून कदाचित पवारच आपला नंबर लावू शकतात आणि हीच शक्यता ठाकरेंबाबत देखील आहे. फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातलं वैमनस्य पूर्वी इतकं राहिलेलं नाही. शिंदे फडणवीस यांच्यातल्या सुप्त संघर्षांच्या चर्चांनंतर उद्धव ठाकरे फडणवीस जवळीकतेच्या चर्चा देखील होताना दिसतात. त्यामुळे ठाकरेंनीच इंडिया सोडून भाजपसोबत सहकार्य करण्याचं धोरण स्वीकारलेलं असू शकतं अशाही चर्चा आहेत. थोडक्यात आतले देखील फुटू शकतात, फुटले असू शकतात आणि थेट पक्ष पातळीवर देखील पलटी मारलेली असू शकते. हमाम में सब नंगे हे असं म्हणतात ते उगीच नाही. तुमचा संशय कोणावर आहे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.